प्रश्न पहिला, बौद्ध धर्मात ज्या वृक्षाला बोधिवृक्ष म्हटलं जातं तो कोणता? पर्याय आहे ए वड, बी पिंपळ, सी लिंब, डी आंबा. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये लिहा. तुम्हाला प्रत्येक प्रश्नामागे पाच सेकंदाचा टाईम दिला जाईल. तुमची वेळ सुरू होते आत्ता. त्याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी पिंपळ. प्रश्न दुसरा, आठवड्याची अधिकृत सुरुवात कोणत्या दिवशी मानली जाते? पर्याय आहे ए सोमवार, बी मंगळवार, सी शनिवार, डी रविवार. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी रविवार. प्रश्न तिसरा, कोणत्या वन्य प्राण्यांचं दूध मनुष्यासाठी विषारी ठरू शकतं? पर्याय आहे ए वाघ, बी हत्ती, सी गाय, डी शेळी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए वाघ. प्रश्न चौथा, कोणते फळ नैसर्गिकरित्या दात स्वच्छ करण्यास मदत करते? पर्याय आहे ए टरबूज, बी सफरचंद, सी केळी, डी अननस. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी सफरचंद. प्रश्न पाचवा, शिवनेरी हा ऐतिहासिक किल्ला कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? पर्याय आहे ए धुळे, बी जालना, सी ठाणे, डी पुणे. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी पुणे. असेच आपले दररोज ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. प्रश्न सहावा, मानवाने सर्वप्रथम पाळीव प्राणी म्हणून कोणाला स्वीकारले होते? पर्याय आहे ए कुत्रा, बी मांजर, सी शेळी, डी ससा. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी शेळी. प्रश्न सातवा, जगातील लोकसंख्येनुसार सर्वात मोठा धर्म कोणता? पर्याय आहे ए इस्लाम, बी ख्रिश्चन, सी शीख, डी बौद्ध. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी ख्रिश्चन. प्रश्न आठवा, भारतात अनुयायांच्या संख्येनुसार सर्वात मोठा धर्म कोणता? पर्याय आहे ए हिंदू, बी ख्रिश्चन, सी शीख, डी बौद्ध.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए हिंदू. प्रश्न नववा, जगात सर्वाधिक प्रमाणात आईस्क्रीम कोणत्या देशात खाल्ली जाते? पर्याय आहे ए चीन, बी ग्रीनलँड, सी अमेरिका, डी न्यूझीलंड. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी न्यूझीलंड. प्रश्न दहावा, उंदीर साधारण एका दिवशी किती तास झोप घेतो? पर्याय आहे ए पाच तास, बी दहा तास, सी बारा तास, डी अठरा तास. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी बारा तास. असेच आपले दररोज ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.